अरे यार, तसं नाही, ते फोटो इकडून घ्यायला आपण इकडं.
ते आधी वरचं कार्यालयाचं काढू दे, नाव वरचं नाव काढायला.
थांबा थांबा थांबा, मी इथं बसतो. हा, जाऊ दे. बसा पांगून पांगून आता असं या इकडं काय बसा, इकडं काय बसा,
बसा तुम्ही.
इथं बी या ना एक जण. या. या मंडळ अधिकारी कार्यालयामध्ये गेल्या चार वर्षापासून कोणी आलेलं नाही आणि लोकांची कामं खोळंबून पडलेले आहेत. म्हणून या ठिकाणी या कार्यालयाला हार घालून आम्ही आज सकाळपासून इथं ठिय्या आंदोलनाला बसलेलो आहेत. एक मिनिट, एक मिनिट थांबा. बाहेर घ्यायची का? बोलायचं ह्याच्यात? राहणारा सानप मंडळ अधिकारी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
सज्जाला न राहणारा सा- सानप मंडळ अधिकारी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
सज्जाला न राहता घरभाडे उचलणारा सानप मंडळ अधिकारी मुर्दाबाद, या सानप मंडळ अधिकाऱ्याचं करायचं काय?
मुर्दाबाद, मुर्दाबाद. खाली मुंडकं वरी पाय.
शेतकऱ्याला वेठीस धरणाऱ्या या सानपचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
तर या सानपला पाठीशी घालणाऱ्या तहसीलदार, डेप्युटी कलेक्टर आणि कलेक्टरचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
शेतकरी कामगार पक्षाचा शेतकरी कामगार पक्षाचा शेतकरी एकजुटीचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
गेल्या अनेक वर्षापासून या सध्याचे मंडळ अधिकारी सानप हे या गावाला आलेले नाहीत, सध्याला राहत नाहीत, त्याचबरोबर कार्यालयात देखील येत नाहीत. त्यामुळे शेतकऱ्याची कामं खोळंबून पडलेली. अनेक वेळा त्यांना फोन लावण्याचा प्रयत्न केला पण हे महाशय फोन उचलत नाहीत. म्हणून आज आम्ही शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं या ठिकाणी या कार्यालयाला पुष्पहार घालून या ठिकाणी दिवसभर ठिय्या आंदोलन केलेलं आहे. आणि येणाऱ्या आठ दिवसामध्ये सानप मंडळ अधिकारी या ठिकाणी सध्याला येऊन या ठिकाणी त्यांनी सुरळीत कार्यालय चालवलं नाही तर आम्ही या ठिकाणी शासनाकडे या कार्यालयाच्या परिसरामध्ये गांजा आणि अफू लावण्यासाठी पर-, परवानगी मागणार आहेत. मी भाई ॲडव्होकेट नारायण गोले पाटील, शेतकरी कामगार पक्ष, माजलगाव.